नमस्कार, आपले स्वागत करते इन्फो मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलोय तीर्थक्षेत्र आळंदीत. आज आपण भेट दिली आहे माऊलींच्या पालखीचे मानकरी kaalebandhu यांच्या प्रसिद्ध geetanjali vadapav या ठिकाणी. geetanjali vadapav हे हॉटेल आळंदीच्या मुख्य चावडी चौकात अगदी सहज सापडणाऱ्या ठिकाणी आहे. इथलं वातावरण अगदी घरगुती आणि प्रसन्न असे वाटते. इथे आपल्याला स्वच्छता आणि नीटनेटकेपणा दिसतो आहे. आता आपण इथे vada pav खाण्यासाठी आलेल्या वारकऱ्यांचे मत विचारूया. त्यांना इथल्या वडापावबद्दल काय वाटतं हे जाणून घेऊया.
कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबरायांच्या या दारामध्ये अ, kaalebandhu यांचे हे vada pav आहेत आणि गेले दहा ते बारा वर्ष त्यांची अविरत अशी सेवा चालू आहे आणि फक्त दहा रुपयाला एक vada pav आहे. कारण तर महाराष्ट्रामध्ये पंधरा रुपये, वीस रुपये, बावीस रुपये असे वडापावचे रेट आहेत, पण alandi या तीर्थक्षेत्रावर ते फक्त विद्यार्थ्यांची आणि गोरगरिबांची सेवा म्हणून हे फक्त दहा रुपयाला vada pav ठेवलेला आहे. आणि इथं एवढी गर्दी होत आहे की कंटिन्यू दिवसभर इथं भरपूर गर्दी असते आणि लांबून लांबून आसपास या परिसरातून सर्व भाविक मंडळी येतात आणि या वडापावाचा आनंद घेतात. कारण तर वारकरी सुद्धा मंडळी या न- काळे बंधूंना भेटल्याशिवाय आळंदीतून वापस जात नाहीत. रामकृष्ण.